पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. बुरट्या चोरीचे प्रमाण वाढल्याने जागरूक राहण्याचेही आवाहन. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमधील सुभाषनगर, टाकळी, बोलवाड बीटमधील सर्व ग्रामस्थांना मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की, सध्या भुरट्या चोरीचे प्रमाण वाढत चाललेले असून त्यामध्ये बंद घराचे कुलूप तोडून घरातील मौल्यवान वस्तू चोरून नेणे, तसेच ज्या गाड्यांना लॉक नाही अशा गाड्या चोरून घेऊन जाणे असे प्रकार होत आहेत. त्याच पद्धतीने बाजारामध्ये गेल्यानंतर मोबाईल चोरी करणे असेही प्रकार वाढत आहेत. ते कमी करण्यासाठी ज्यावेळेस आपण गावाला वगैरे बाहेर जात असतो तेव्हा घरामध्ये कोणत्याही प्रकारचे मौल्यवान वस्तू ठेवायच्या नाहीत. त्यामध्ये सोने, पैसे अशा वस्तू घरामध्ये ठेवून न जाता सोबत घ्याव्यात. दारामध्ये गाडी लावत असताना गाडीचं लॉक व्यवस्थित करण्यात यावं, जेणेकरून पेट्रोललाही लॉक असावे, म्हणजे गाडी चोरीस जरी गेली तरी ती जास्त दूर जाऊ शकणार नाही. तसेच बाजारामध्ये जात असताना मोबाईल व्यवस्थित ठेवावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा मोबाईल चोरी होणार नाही. जेवढे बाजारात आवश्यक आहे तेवढेच पैसे घेऊन जावेत. तसेच महिलांनी बाजारामध्ये जात असताना अंगावरती मौल्यवान वस्तू, गळ्यामधील मौल्यवान वस्तू व्यवस्थित ठेवाव्यात, जेणेकरून भुरट्या चोरट्यांना त्या चोरी करता येणार नाहीत. याची प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी, आपल्या वस्तूंची काळजी घ्यावी, जेणेकरून भुरट्या चोरांना त्याचा फायदा होणार नाही. तसा काही प्रकार वाटला तर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क करावा. बीट अंमलदार अमोल ढोले, संपर्क क्रमांक 9623773333. तसेच नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.